राहुरी शहरात वर्धमान ड्रेसेसमध्ये तालुक्यातील सर्व शाळा, महाविद्यालय इंग्रजी माध्यमांचे गणवेश मिळतील. तसेच रेडीमेड लहान मुलांची kids wear, gents wear, wholesale sari व नवरदेव नवरीचा बस्ता, तसेच लग्नासाठी होलसेल भावात साड्या मिळतील. ठिकाण वर्धमान ड्रेसेस, नवी पेठ, राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर 9767837999 आणि 9890033961.
राहुरी न्यायालयात जागतिक पर्यावरण दिवस साजरा. 5 जून हा जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या अनुषंगाने आज 23 जून रोजी राहुरी न्यायालयाच्या आवारात विविध असे फुलझाडे, फळझाडे लावण्यात आले. या कार्यक्रमास नगरपालिका व पंचायत समिती यांच्या सहकार्याने तसेच ॲडव्होकेट संग्राम संभाळे यांनी बकुळीची झाडे दिली. राहुरी न्यायालयाच्या आवारात 21 वृक्षांची लागवड करण्यात आली आहे, अशी माहिती तालुका विधी सेवा समितीच्या अध्यक्षा अनुपमा चंद्रशेखर पारसेट्टी यांनी दिली आहे. एक व्यक्ती एक झाड ही संकल्पना सर्वांनी जोपासावी असे आवाहनही करण्यात आले. या कार्यक्रमास राहुरी नगरपालिका, पंचायत समिती, स्टेट बँक ऑफ इंडिया तसेच राहुरी तालुका वकील बार असोसिएशन तसेच राहुरी तालुका वकील संघ उपस्थित होते. सत्यम चैतन्य न्यूज नेटवर्क करिता मुख्य संपादक नानासाहेब उंडेसह ऑल इंडिया क्राईम रिपोर्टर जालिंदर अल्हाट.
नमस्कार, मी अनुपमा चंद्रशेखर पारशेट्टी, अध्यक्ष, तालुका विधी सेवा समिती. आज रोजी राहुरी न्यायालयात पर्यावरण दिनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास नगरपालिका व पंचायत समिती यांच्या सहकार्याने तसेच ॲडव्होकेट संग्राम संभाळे यांनी आपल्याला बकुळीची झाडे दिलेली आहेत. नगरपालिका व पंचायत समिती यांनी आपल्याला आंब्याची झाडे दिलेली आहेत. आज रोजी 21 झाडांची लागवड आपण राहुरी न्यायालयात केलेली आहे. तरी मी आपणा सर्वांना पर्यावरण दिनाच्या शुभेच्छा देते व आपणालाही आवाहन करते की एक व्यक्ती एक झाड असे प्रत्येकाने लावावे व आपल्या पृथ्वीचा समतोल
मी ज्ञानेश्वर ठोंबरे, मुख्याधिकारी तथा प्रशासक, राहुरी नगर परिषद. राहुरी शहरातील सर्व नागरिकांना एक आवाहन करू इच्छितो की यावर्षी महाराष्ट्र राज्य शासनाने माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत आपल्या क वर्ग नगर परिषदांना जवळपास 21,000 वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट दिलेले आहे. तरी त्यानिमित्ताने मी सर्वांना विनंती करू इच्छितो की आपण सर्वांनी हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आपल्या घरासमोर नक्कीच एक एक वृक्षाची लागवड करून ते त्याची जोपासना करावी. तसेच राहुरी नगर परिषदेमार्फत विविध ओपन स्पेसेस आहेत, आपला उर्वरित जॉगिंग ट्रॅकचा पोर्शन आहे, तसेच घनकचरा प्रक्रिया केंद्र आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नगर परिषद मार्फत वृक्ष लागवड करण्यात येणार आहे. तसेच आज जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने राहुरी न्यायालय परिसरामध्ये माननीय श्रीमती अनुपमा परिशेट्टी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी वृक्ष लागवड करण्यात आली आहे. तर त्यानिमित्ताने मी सर्व वकील बंधू आहेत, सर्व जजेस आहेत, सर्व सन्माननीय यांचे अभिनंदन करून नक्कीच आभार व्यक्त करतो.
आज आपल्या राहुरी न्यायालयामध्ये वृक्षारोपण कार्यक्रम आता संपन्न झाला. या वृक्षारोपणाचं मुख्य उद्देश म्हणजे काय, पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये किंवा प्रदूषण होऊ नये, त्यामुळे झाडे लावणे हे गरजेचं आहे. पहिली संकल्पना पर्यावरण दिन केव्हा साजरी केला? 5 जून 1972 रोजी स्वीडनमधील स्टॉकहोम येथे पर्यावरण दिनानिमित्त मोठी परिषद भरली. त्या परिषदेनंतर हो 1973 रोजी पहिला जागतिक पर्यावरण दिन हा साजरी करण्यात आला. त्या निमित्तानं त्याचे औचित्य साधून हा पर्यावरण दिन हा साजरी करण्यात आला. त्यामुळे मी न्यायालयाचे खूप आभार मानतो आणि मला हे संधी दिली की वृक्षारोपण करण्याची मला एक संधी चालून आली आणि त्या वृक्षाचं आम्ही संगोपन करू ही आमची जबाबदारी आहे आणि सर्वांनीही तसंच ह्या झाडांचं संगोपन करावं आणि पर्यावरणाचा ऱ्हास होणे याची दक्षता घेऊन सर्वांनी प्रत्येकाच्या घरी झाड लावावं ही मी आवाहन करतो.